27 मार्च 2023 रोजी एक शासन निर्णय आधी प्रसिद्ध झालेला होता, ज्यामध्ये राज्य सरकारनं जिरायत शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं गारपिटीमध्ये, पावसामध्ये, तर त्यांच्यासाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत इतकी मदत देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामध्ये बागायत पिकांसाठी 17,000 रुपये इतकी जी काही निविष्ठा मदत आहे ती शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय सुद्धा त्याच वेळेस घेण्यात आलेला होता. म्हणजे हे दर आणि निकष त्यावेळेस ठरवण्यात आलेले होते. परंतु राज्य सरकारनं लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यानंतर 1 जानेवारी 2024 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला. या शासन निर्णयामध्ये शेतकऱ्यांसाठी, जिरायत शेतकऱ्यांसाठी जर का त्यांचं नुकसान झालं तर 13,600 रुपये हे जिरायत पिकांसाठी आणि त्यासोबतच 27,000 रुपये हे बागायत पिकांसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत निधी देण्याचा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला होता. परंतु निवडणुकांच्या नंतर आता मात्र हा तिसरा शासन निर्णय प्रसिद्ध केलाय आणि यामध्ये जे काही हे दर आणि निकष होते हे पूर्वीसारखे करण्यात आलेले आहेत. म्हणजेच 27 मार्च 2023 रोजीचा जो काही शासन निर्णय होता त्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टर जिरायत पिकांसाठी 8,500 आणि बागायत पिकांसाठी त्याची नुकसानीसाठीची जी मदत आहे ती 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत अशा पद्धतीने हे दर आणि निकष ठरवण्यात आलेले आहेत.